प्रथमेश बाळासाहेब शिंदे यांना विश्वरत्न पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले. युवा समाजसेवक प्रथमेश शिंदे यांना वेनलेस ऑर्गनायझेशनतर्फे त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल व त्यांनी आतापर्यंत गोरगरिबांना केलेली मदत बघून विश्वरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला. मनुष्यबळ विकास लोकसेवा राज्यस्तरीय संमेलन दोन हजार चोवीस या राज्यस्तरीय गौरव पुरस्कार सोहळ्यात कुशल नेतृत्व जननायक लोकगौरव पुरस्कार देण्यात आला. तसेच छत्रपती शिवाजी महाराज पुरस्कार प्रदान करून त्यांच्या कार्याचे कौतुक केले. या तीनही संस्था भारत सरकारने नोंदणीकृत आहेत. आम्ही तुम्हाला सांगतो की प्रथमेश शिंदे हे पाच वर्षांपासून त्यांच्या मित्रपरिवारासमवेत गोरगरीब जनतेसाठी सतत कार्य करीत असतात. तसेच हिंदू धर्मासाठी लढत राहत स्वखर्चातून व मित्राच्या मदतीने सामाजिक कार्यासाठी खर्च करत असतात. युवा समाजसेवक म्हणून ओळखले जाणारे प्रथमेश शिंदे हे समाजातील प्रत्येक घटकातील लोकांना मदत करतात. त्यामुळे स्थानिक प्रतिष्ठित लोकांनी त्याचा अनेकदा सन्मान केला आहे.